आज आम्ही मुशीचा खेमा बनवणार आहोत. तेल टाकून झालं आता. तेल टाकलं, मग त्याच्यात कांदा, असं जिरा, तेलामध्ये जिरा टाकू. हळद टाकते. मुशी आम्ही वाफवून घेतली आहे आणि मग ती पूर्ण काटे वगैरे काढून अशी सारखी करून ठेवली. त्याच्यात आता हळद टाकते. थोडंसं चिंचाचा कोळ टाकायचा. हे बघा, चिंचाचा कोळ टाकला. मग मसाला टाकू थोडंसं आणि मीठ टाकू चवीपुरता. कांदा आपला परतायला आला आहे, शिजायला आला आहे. हे टाकायचे आहे. वाटण केलं आहे.
वाटण टाक.
हे लसूण, मिरची, आला ह्याचं वाटण टाकतात. वाटण पण असं थोडंसं भरपूर टाकायचा. थोडंसं तिखटपणा आली की पचायला पण बरं होते आणि चवीला पण बरं होते. म्हणजे ते गोडं गोडं मग काय चवीला चव लागत नाही, पचायला पण होतो त्रास. आता आपण कांदा शिजत आला आहे, त्याच्यामध्ये मुशी वाफवलेली मच्छी ती टाकूया.
व्यवस्थित परतून घ्यायची. व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे ती.
एकदम एकजीव झाली पाहिजे, शिजायला पण पाहिजे, चवीला पण लागली पाहिजे. ती मिक्स करू आणि टाकून.
अंडी पण टाकायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
अंडी पण टाकू. कोथिंबीर आहे अजून?
हो.
त्या सारखं शिजायला पाहिजे, असं सगळं मिक्स झालं पाहिजे, कांदा, अंडा, मुशी. मुशीला तुम्ही काय सांगतात कमेंट करून सांगा. आमच्या इथे आम्ही मुशीला मुशी बोलतो, पण आपण मुशी दाखवतो. हां, आमच्याकडे आता रेडी आहे.
मुशीचा खिमा रेडी आहे, खायला या.
झाला. खायला या, बघा कसा खिमा आहे.